बरेच शेळीपालक आपल्या फार्ममध्ये आठ महिने, नऊ महिने, दहा महिने, बारा महिन्यापर्यंत पाठ गाब जाऊ देत नाहीत. ही चांगली गोष्ट आहे, मान्य आहे, असंच केलं पाहिजे आपल्या फार्ममध्ये की पाठ उशिरा, जितकं उशिरा होईल तितकं गाब गेली पाहिजे, कारण तिची मोठी शेळी बनते, बरोबर आहे. पण होतंय काय, पन्नास टक्के फार्ममध्ये नंतर एक वर्ष झालं, नऊ महिने झाले, दहा महिने झाले, अकरा महिने झाले, नंतर पाठ गाभा जात नाही. म्हणजे गाब गेली तर ते गाब धरत नाही, परत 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 ते ती पाठ सतत बोकड लागत राहतो पुन्हा आणि परत ते असेच प्रॉब्लेम होतात पन्नास टक्के फार्ममध्ये. म्हणून असे प्रॉब्लेम होतात म्हणून काही शेळीपालक काय करतात, नंतर पाठ गाब जात नाही म्हणून चौथ्या पाचव्या सहाव्या महिन्यातच गाब जाऊ देतात त्या पाठीला. असं होतंय, असे प्रॉब्लेम होतात तुमच्या फार्ममध्ये. तर हे असं होऊ नये. आणि असं का होतं, का पाठ आपल्या फा फार्ममध्ये गाभा जात नाही आठव्या नवव्या दहाव्या महिन्याच्या नंतर, तर हे आपण थोडंसं बोलणार आहोत या फार्ममध्ये, या व्हिडिओमध्ये. तर Rebel star फार्मला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर ठीक आहे, ज्यावेळेस शेळीची डिलिव्हरी होते आणि डिलिव्हरी झाल्यापासून ती तुम्ही काय त्याला दूध पाजवा, मल्टीव्हिटॅमिन, तुमचा दोन महिन्याच्या नंतरचा खुराक जास्तीत जास्त तीन महिने खुराकसुद्धा दीड महिन्याच्या नंतर देऊ नका, अजिबात बंद करून टाकायचं त्या पाठीचा. आणि सुरुवातीचे दोन महिने आहेत त्यावेळेस तुम्ही चांगलं संगोपन करायचं तिचं, म्हणजे जे काय तुम्ही बोकडाला करता ते शेळीला करा. बरेच शेळीपालक काय करतात, समजा एका शेळीनं पाट आणि बोकड दिली तर त्या बोकडाला चांगले पैसे हो, बोकड चांगला तंदुरुस्त व्हावं म्हणून त्या पाठीला दूध कमी पाजतात. हा प्रॉब्लेम होतो तुमच्या फार्ममध्ये. तर असं करत जाऊ नका. समजा बघा, जर ही जर पाठ जर माझ्या फार्ममध्ये जर चांगली जर बनली तरच पिल्ले चांगले होणार आहेत ना बोकड तिचे किंवा दुसऱ्या पाठी. बघा, शेळीपालनामध्ये तात्पुरता विचार करून चालत नाही, भविष्याचा पुढचा शेळीपालनात भविष्याचा विचार करावा लागतो आपल्याला फार्ममध्ये आपल्या. तरच उगाच कुठंतरी बोकडाला जास्त दूध पाजणं, <clears throat> पिल्लाला कमी दूध पाजणं, असे प्रकार फार्ममध्ये करू नका. आणि दुसरा प्रॉब्लेम काय होतोय, बरेच शेळीपालक काय करतात, आपल्या फार्ममध्ये तिसऱ्या महिन्याच्या नंतरही जोपर्यंत आठव्या नवव्या महिन्यापर्यंत त्या खुराक देतात त्या पाठीला, अजिबात खुराक देऊ नका. होतंय काय, ती पा पाठ ना माझा माजाटून जाते पूर्ण, म्हणजे चरबीच्या गर्भाशयाच्या पिशवीवर म्हणजे चरबीचं प्रमाण जास्त होतं आणि <clears throat> त्याच्यामुळे ती पाठ आणि परत गाभावर म्हणजे माजावर येते, गाब जातच नाही ती पाठ, आणि गेली तरी गाब धरत नाही. मग मग परत एक एकवीस दिवसाच्या नंतर, एक महिन्याच्या नंतर परत आणि माझावर येते. मग तुम्ही वैतागते त्या पाठीला विकून टाक किंवा आणि कुठं खाटकाला दे, असे प्रकार घडत असतात आपल्या फार्ममध्ये. तर काय करायचं, तीन तुम्हाला काय ते संगोपन करायचे ते करा, फक्त तीनच महिने करा, उगाच आव्हान डावा खर्च करत बसू नका. <coughs> आता माझ्या पाठीला बघा, अजिबात एक खुराक वगैरे देत नाही, त्या बोकडा संकट थोडासा ते पण, कारण की आता सध्याला एज कमी आहे तिचं म्हणूनच, आणि ते पण थोडंसं सोयाबीन वगैरे तर आपलं नॉर्मली जे काय भरडा असतो ते ससा बंदच करून टाकायचं तीन महिन्याच्या नंतर. आणि काय करायचं, तीन महिन्यापासून नंतरचे पाच सहा महिने <coughs> फक्त तिचं पोट भरलीत का चारा, एकदम तिचं पोट भरलं पाहिजे संध्याकाळी, एकदम चांगला पौष्टिक आणि चांगल्या गुणवत्तेचा चांगलं न्यूट्रिशन असलेला चारा त्या पाठीला द्यायचा. अजिबात कुठलं कॅल्शियम पाजायचं नाही, मल्टीव्हिटॅमिन पाजायचं नाही, काहीच द्यायचं नाही, कुठलं मिनरल मिक्सचरसुद्धा देऊ नका तुम्ही, काहीच करायचं नाही त्या पाठीला, हाय ते ती खा खात राहू दे ती पाठ पूर्ण आठ नऊ महिन्यापर्यंत. मग ते पाठ बरोबर योग्य वेळेत आणि जेव्हा तिची म्हणजे ज्यावेळेस तिने गाभ जायची तिची म्हणजे ज्यावेळेस माझा येईल त्यावेळेस बोकड तिला क्रॉस होत असतो आणि शेळी गाभ जात असते. तर असं नियोजन करा. कुठंतरी म्हणजे तुमचे पाठ जर माजाटून गेल्या तुमच्या पाठी आणि नंतर गाभ जात नसतील तर काय म्हणजे प्रॉब्लेम होतात ते. कारण आणि बरेच जण काय करतात आपल्या फार्मवरती, समजा आता बोकड आहेत, त्या बोकडासंग बोकडाचा जो खुराक असतो त्या बोकडासंग त्या पाठी पण तो खुराक खाऊन घेतात आणि होते का त्या बोकडासारखेच त्या पण पाठी माजाटून जातात जात असतात आपल्या फार्मवरती. म्हणून हा प्रॉब्लेम तुम्हाला भविष्यात येत असतो. त्याच्यामुळे काय करा, पाठी कोंडून ठेवा आणि सेपरेट बोकडाला खुराक द्या, किंवा जर दोन कप्पे असतील तर बोकडाला बोकडाचा खुराक आणि पाठीला अजिबात खुराक द्यायचा नाही, हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला जर <coughs> पाठी जर वेळेवर गाभ घालायचे असतील तर, कारण बरेच शेळीपालकाचा प्रॉब्लेम आहे, पाठी वेळेवर गाभ गाभत जात नाहीत. आता आम आमच्या पण गावात घरगुती म्हणजे दोन पाठी होत्या आणि त्याने एकदम जबरदस्त सोयाबीन वगैरे छान खाऊ घालून पाठी एकदम असं म्हणजे जसं काय गाभण दिसावं पाठी एवढं तेज तेज केल्या होत्या. आणि त्या पाठी आता चार महिने झालं अजून म्हणजे परत येत आहेत परत येत आहेत, पण त्या गाभच जात नाहीत, पाठी गाभच धरत नाहीत. का? कारण त्या पाठी पूर्ण माजटून गेलेल्या आहेत, चरबी जास्त वाढली त्या पाठीच्या अंगावर, कारण की खुराक दिल्यानंतर चरबी वाढतच असते शंभर टक्के. तर असा असा तुम्ही चारा द्या. आता बघा ह्या खांड्या बघा, ही शेळी कसं खाते चारा, खांडी येते बघा, फोर जी बुलेट नेते किती जबरदस्त निबरड खांडी, आणि शेळी कसं खाते ती. का खाते? मी सवय लावलेली आहे आपल्या फार्म. मी सतत म्हणत असतो आपला फार्म कसा चालवायचा ते पूर्णपणे आपल्या आपल्या हातात आहे. शेळीची तब्येत बघा, कन्फर्म गाभण, कन्फर्म गाभण आहे. आजच चेक काढले आहे शेळीचं, मी थोडंसं चेक केलं, मला वाटलं थानामध्ये दूध असेल काहीतरी, कासीच्या नंतर प्रॉब्लेम होईल म्हणून मस्टेटीज वगैरे होईल म्हणून थोडंसं पिळून बघितलं तर काय चीक निघालं, म्हणजे ते कन्फर्म गाभण आहे. आता दोन महिने प्लस झालेले आहेत तिला. तर मला हेच म्हणायचं होतं की आपल्या फार्मवर ज्या पाठी आहेत त्या पाठींचं संगोपन फक्त सुरुवातीचे तीन महिने करा. नंतरचे जे काही पाच सहा सात एक वर्षापर्यंत जरी ठेवत असाल, सहसा नवव्या दहाव्या महिन्यात गाभ गेलं तरी काहीच अडचण नाही, दहाव्या महिन्यात जाऊ द्या गाभ. आणि जितके दिवस ठेवताय पुढं तितके दिवस तर अजिबात खुराक देऊ नका त्या पाठीला, काहीच देऊ नका. फक्त त्या पाठीचं पोट भरलं पाहिजे इतका इतका तिला चारा आणि चांगला गुणवत्तेचा चारा, न्यूट्रिशनयुक्त चारा द्या, बस झालं, एवढंच करायचं. दुसरं काहीच अत्यावश्यक किंवा दुसरं नवीनच उतापात्या करू नका. तर Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या अशाच व्हिडिओसाठी, आणि तुम्हाला काही अडचणी अडचणी असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहून पाठवा, मी शंभर टक्के उत्तर देत असतो मित्रांनो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.